नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण वर्षभर वटाणे फ्रोजन कशी करायची त्याची पद्धत पाहणार आहोत. अगदी साधी सोपी अशी ही पद्धत मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वटाणे सोलण्यापासून ते ते स्टोअर करण्यापर्यंत सगळ्या टिप्स आणि ट्रिक मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेली आहेत. ही वटाणे फ्रोजन करण्याची पद्धत इतकी छान आहे की यामध्ये वटाणे अजिबात चिकट होणार नाही, पिवळी पडणार नाही, त्यांचा वास येणार नाही, ती सडणार नाही, अगदी हिरवीगार ही वर्षभर राहणार आहे. शिवाय हे वटाण्यांचा बर्फ होणार नाही आणि अगदी मोकळी मोकळी ही वटाणी तुम्ही वर्ष दीड वर्ष साठवून ठेवू शकता. तर फ्रोजन करण्यासाठी या ठिकाणी मी वटाण्याच्या शेंगा घेतल्या आहेत. तर ह्या शेंगांचा कलर तुम्ही पाहू शकता, अगदी हिरवागार नाही आहेत, थोडासा पांढरे डाग पडलेले ही वटाण्याची साल आहे. तर फेब्रुवारी महिन्याचा जे शेवटचे दोन आठवडे असतात किंवा मार्च महिन्याचे पहिले दोन आठवडे, या वीकमध्ये जे वटाणी येतात ती ह्या पद्धतीची असतात, कारण यातलं पाणी कमी झालेलं असतं आणि थोडंसं ऊन वाढलेलं असतं, त्यामुळे ही जी सालं असतात ती थोडीशी कोरडी होतात आणि अशी पांढरट डाग त्याच्यावरती पडतात. तर ह्याच महिन्यातले आपण हे वटाणे विकत घ्यायचे आणि वर्षभर साठवायचे आहेत, कारण यातलं थोडासा पाण्याचा अंश हा कमी झालेला असतो आणि वटाणे थोडीशी टणक आणि कडक झालेली असतात, मोठी झालेली असतात. तर हे पहा, ही वटाण्यांची ही जी शेंग आहे अगदी स्वच्छ आहे आतमधून, वरून फक्त साल तिचं वाळलेलं आहे. हे पहा, अगदी छान मोठे हिरवीगार टपोरी अशी ही वटाणी या ठिकाणी ह्या शेंगांमधनं निघता आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण ह्या शेंगा व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहेत. अगदी छान ह्या शेंगा निवडायच्या आहेत. शेंगा घेताना थोड्याशा चांगल्या निवडून घ्यायच्या, म्हणजे त्या आतमध्ये किडक्या किंवा सडक्या निघत नाही. हे बघा, एकही शेंग या ठिकाणी खराब निघालेली नाही आहे. अगदी सुंदर आणि मस्त अशी ह्या शेंगा या ठिकाणी आपण सोलून घ्यायचे आहेत. आणि ह्या शेंगांमधला हा जो बारीक वाटाणा असतो तो आपण अजिबात ह्या फ्रोझन वाटाण्यांमध्ये मिक्स करायचा नाही, कारण हा जर आपण यामध्ये मिक्स केला तर ही वाटाणे थोडीशी खराब होण्याची शक्यता असते आणि ते अगदीच नाजूक असल्यामुळे ते पटकन सडतात. हे बघा, मस्त आपण या पद्धतीने सगळी वाटाणे छान अशी सोलून घेतलेली आहे. या या ठिकाणी मी सात किलो वाटाणे घेतली होती फ्रोझन करण्यासाठी आणि ती आपण सोलून घेतलेली आहे. सात किलो वाटाणे सोलल्यानंतर ते वजनात तीन किलोच्या आसपास भरलेली आहेत. तर या ठिकाणी आपण सगळ्यात आधी वाटाणे सोलून घेतलेली आहेत आणि एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हे पाणी अगदी नॉर्मल आपण जे रेग्युलर यूज करतो तेच घेतलेलं आहे. त्यात ही सगळी वाटाणे मी घालून घेतली आहे आणि अगदी छान चोळून ही वाटाणे ह्या पाण्यामध्ये आपण स्वच्छ करून घ्यायची आहेत. ही सोललेली वाटाणी स्वच्छ करण्यामागचं कारण एकच आहे की जेव्हा आपण मार्केटमधून वाटाण्याच्या शेंगा आणतो त्यावरून थोड्याशा घाण असतात आणि तशी शेंगा आपण ह्या वाटाण्यांना मोकळ्या करण्यासाठी वापरत असतो. त्यामुळे आपण ही वाटाणे स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे शेंगांच्या वरचं जे थोडंफार घाण असते, माती असते, ह्या वाटाण्यांना लागलेली असते ती स्वच्छ होते. व्यवस्थित धुवून झाल्यावर आपण हे निथळून घेतलेत आणि परत कढईमध्ये दुसरं पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे पाणी नॉर्मल टेम्परेचरवर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण तीन मोठे चमचे या ठिकाणी मीठ घालतो आहे. या ठिकाणी मी कोणतंही उकळतं पाणी केलेलं नाही किंवा बर्फाचं पाणी घेतलेलं नाही.
अगदी नॉर्मल टेम्परेचरवर आपण जे पाणी घरात वापरतो तेच पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि त्यात तीन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे. या ठिकाणी मी सात किलो वटाणे सोलून त्याचे दाणे आपण या पाण्यात घालतो आहे. तुमचे जर वटाणे कमी असतील तर तुम्ही थोडं पाणी कमी घालायचं आहे आणि एक दीड चमचा मीठ घालायचं आहे आणि हे वटाणे सगळं या पाण्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहे. वटाणे टाकून झाले की थोडंसं याला आपण ढवळून घ्यायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास या पाण्यामध्ये आपण हे वटाणे फक्त पडू द्यायचे आहेत. तुम्हाला माहितीच असेल की मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि शिवाय भाज्यांवरचं थोडंफार जे पावडर असते किंवा घाण असते ती स्वच्छ करण्यासाठी मिठाचा आपण नेहमीच वापर करत असतो. त्यासाठी या ठिकाणी मी मीठ वापरलेलं आहे. आता एक अर्धा पाऊण तास झालेला आहे. एक चाळण मी घेतलेली आहे, मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवले आणि त्यावरती ही चाळण मी ठेवलेली आहे. आता हे मिठातली वटाणी आपण ह्या चाळणमध्ये निथळवून घ्यायची आहे, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं. हे पहा, या पद्धतीने आपण हे वटाणे व्यवस्थित ह्या पाण्यातनं मोकळी करून घ्यायची आहे आणि निथळण्यासाठी ठेवायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन ही पद्धत तुम्ही वापरू शकतात. कोणत्याही प्रकारचं गरम पाणी किंवा थंड पाणी करायचं नाही आहे. आता हे एक तासभर मी हे वटाणे निथळण्यासाठी ठेवली होती. आता हे यातलं पाणी हे व्यवस्थित निथळून झालेलं आहे, पण तरी यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश आहे. तर यावरती आपण हे जे पाण्याचा अंश आहे ते कमी करायचं आहे. हे बघा, मस्त हिरवीगार आणि सुंदर आपली ही वटाणी दिसत आहेत. आता यामध्ये हे बघा, थोडंसं पाणी जे आहे ते खाली निथळून आलेलं आहे आणि आपली वटाणी थोड्याफार प्रमाणात कोरडी झालेली आहे. हे बघा, एवढंच पाणी या ठिकाणी निथळून मोकळं झालेलं आहे. आता हे व्यवस्थित पूर्णपणे कोरडं करण्यासाठी या ठिकाणी आपण एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. या कपड्यावरती हे वटाणे घालायचे आणि व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहे. एकही थेंब पाण्याचा या वटाण्यांवर राहायला नको. जर पाणी या वटाण्यांवरती राहिलं तर हे फ्रीजरमध्ये आपण जेव्हा ठेवतो त्याचा बर्फ होतो आणि अगदीच दगडासारखा हा खडा बांधला जातो आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा पटकन ही वटाणी मोकळी होत नाही आणि आपला वेळही जातो आणि त्यातला बर्फ पूर्णपणे मेल्ट होण्याची आपल्याला वाट बघावी लागते. हे पहा, यातली थोडीशी वटाणे मी घेतली आहेत आणि ह्या कॉटनच्या कपड्यावर टाकून घेतली आणि हातांचा वापर करून आपण ही वटाणे व्यवस्थित अशी कोरडी करायची. अगदी अलगद हाताने आपण ही वटाणे पुसायची आहे. खूप जोरात ही पुसायची नाही, नाहीतर त्यावरचं साल हे वेगळं होऊ शकतं. हे पहा, या पद्धतीने अगदी अलगद हाताने मी वटाण्यांची पहिली बॅच व्यवस्थित पुसून घेते आहे आणि ही पुसून झाल्यावर आपण याला फ्रोझन करणार आहोत. बऱ्याचदा आपण वाटाण्यांवरचं पाणी कमी करण्यासाठी ते एका कॉटनच्या कपड्यावर पसरवतो, फॅन खाली एखाद दीड तास ते पडू देतो. पण त्या पद्धतीत काय होतं, वाटाण्यावरचं जे वरचं साल असतं ते थोड्याफार प्रमाणात वाळतं आणि ते आकसतात, चिमटले जातात आणि थोडेसे फ्रीजरमध्ये ठेवले की अगदीच नरम पडतात. त्यामुळे आपण या ठिकाणी ही पद्धत वापरली आहे. पटकन पाणी निथळलं की कॉटनच्या कपड्याला पुसायचं आहे आणि ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये आपण हे घालून घ्यायचे आहे. तर आता फ्रोझन करण्यासाठी या ठिकाणी मी प्लास्टिकचा छान हवाबंद डबा वापरलेला आहे. या ठिकाणी प्लास्टिकचाच डबा वापरा, काचेची बरणी वापरू नका किंवा स्टीलची बरणीही वापरू नका. या ठिकाणी मी डबा वापरला आहे, तर या ठिकाणी डब्याच्या ऐवजी तुम्ही प्लास्टिकच्या झिपलॉक ज्या बॅग असतात त्या वापरल्या तरी चालणार आहे. तर ह्याच पद्धतीने मी सगळे वाटाणे व्यवस्थित कॉटनच्या कपड्याला पुसून घेणार आहेत आणि ह्या डब्यामध्ये घालून घेणार आहे. तर ही पद्धत अगदी साधी सोपी आहे, अगदी कमी वेळामध्ये ही वटाणे फ्रोझन आपण करू शकतो. हे बघा, पूर्ण डबाभर आपली ही वटाणे छान अशी फ्रोझन करण्यासाठी तयार झालेली आहे. आता हे झाकण मी या ठिकाणी लावते आहे. अगदी हवाबंद झाकण घ्यायचं आहे, छान असा डबा घ्यायचा आहे जेणेकरून यात हवा शिरायला नको आणि ही वटाणी खराब व्हायला नको. आता हा डबा मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळी मी हा डबा फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी ही वटाणे पूर्णपणे फ्रीजरमध्ये कडक झालेली आहे, अगदी मोकळी मोकळी आहे, अजिबात त्यांचा बर्फ बांधला गेला नाही आहे, अजिबात ती आकसली नाही आहे, नरम पडलेली नाही, अगदी खळखळीत त्यांचा आवाज येतो आहे. हे पहा, आवाजावरनं तुम्हाला समजलंच असेल की किती सुंदर हिरवीगार आणि मस्त आपली ही वटाणे फ्रोझन झालेली आहे. एक ते दीड वर्ष ह्या वटाण्यांना फ्रीजरमध्ये ठेवलं तर काहीही होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा मूठभर वाटीभर वटाणी काढायची, पाण्यात टाकायची आणि आपल्या स्वयंपाकामध्ये आपण ही वापरू शकतो. आणि मिठाचा अंश असल्यामुळे अगदी छान ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता या ठिकाणी मी जुन्या पद्धतीत थोडंसं गरम पाण्यात ती उकळवली होती, बर्फाच्या पाण्यात घालून ती फ्रोझन केली होती. तर हे बघा, ह्या पद्धतीत जर वटाणे आपण फ्रोझन केली तर ही वटाणीचा असा बर्फ बांधला जातो, त्यावरचं पाणी व्यवस्थित निथळलं गेलं नसतं तर असा बर्फ बांधला जातो, ते पटकन मोकळी होत नाही, आपला वेळ जातो आणि ती वटाणी अगदी चिमटली जातात, आकसली जातात. हे बघा, अगदी काही केला हा वटाणा पटकन या बर्फातनं मोकळा होत नाहीये. तर या ठिकाणी दोघंही पद्धतीतले वटाणे फ्रोझन करण्याच्या पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हे बघा, बर्फ झालेली ही वटाणे अगदी आकसलेली आहे, चिमटली गेलेली आहे. हे बघा, अशी दाबली जातात. आणि आता आपण जो वटाणा फ्रोझन केला आहे तोही तुम्हाला मी दाखवते. दोघांचं कंपॅरिझन तुम्ही स्वतःच करून बघा. हे बघा, आता ही बर्फातली काढलेली वटाणी आहे आणि ही जी आहे साईडला ती आपण आत्ता फ्रोझन केलेली वटाणी आहे. जी वटाणी आपण मिठाच्या पाण्यात घालून फ्रोझन केली आहे ती अगदी छान मस्त खळखळीत आवाज येतो आहे, अगदी सुंदर आणि टम्म आहे, हिरवीगार आहेत. आता ही वटाणी आपण वर्षभर अगदी सहज हव्या तशा पद्धतीत वापरू शकतो. हे बघा, अगदी खळखळीत आणि कुरकुरीत त्यांचा आवाज येतो आहे आणि अजिबात नरम पडलेली नाही आहे, त्यांचा अजिबात वास येत नाही आहे, पिवळी तर अजिबातच ती पडणार नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, बाय बाय.